ओम नमः शिवाय. मृत्यू हा संसाराचा अभेदनीय आणि आवश्यक भाग आहे. प्रत्येक जीवाला हा क्षण येतोच. पण तरीही मृत्यूबद्दल मनात अनेक प्रश्न, भीती आणि अनिश्चितता राहतात. मृत्यू म्हणजे केवळ शरीराचा अंत नसून आत्म्याचा एका नव्या प्रवासाची सुरुवात असते, असा समज अनेक धर्म, तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक विचारांमध्ये आहे. मृत्यूच्या वेळी अनेक लोकांना असामान्य अनुभव होतात. काहींना तेजस्वी प्रकाश दिसतो, तर काहींना स्वप्नांमध्ये गूढ दृष्टी मिळते. हा प्रकाश आणि स्वप्ने केवळ भौतिक दृश्य नसून आत्म्याच्या मुक्तीच्या मार्गावर जाण्याचे संकेत मानले जातात. या प्रकाशाचा आणि स्वप्नांचा अनुभव अनेकांच्या मृत्यूच्या भीतीपासून मुक्त होण्याचा मार्ग बनतो. त्यातून जीवन आणि मृत्यू यांचा सखोल अर्थ समजून येतो. या प्रस्तावनेत आपण या रहस्यमय अनुभवांचा धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सखोल अभ्यास करू, ज्यामुळे मृत्यूच्या या गूढ क्षणाला समजून घेता येईल आणि त्यातून जीवनात नवी उमेद आणि शांती मिळेल. मृत्यूचा क्षण हा मानवाच्या जीवनातील सर्वात गूढ आणि अनिश्चित क्षणांपैकी एक असतो. मृत्यू म्हणजे फक्त शरीराचा अंत नाही, तर आत्म्याचा एका प्रवासाचा शेवट आणि दुसऱ्या प्रवासाचा आरंभ असतो, असा समज अनेक धर्मामध्ये आहे. मृत्यूच्या वेळी अनेक जणांना वेगवेगळे अनुभव होतात, पण त्यापैकी सर्वात सामान्य आणि धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा अनुभव म्हणजे प्रकाशाचा दर्शन आणि स्वप्नांचे अनुभव. मृत्यूच्या वेळी दिसणारा प्रकाश केवळ भौतिक प्रकाश नसतो, तो एक दिव्य तेजस्वी किरण असतो, जो आत्म्याला अंधारातून मुक्त करून प्रकाशाच्या दिशेने नेतो. या प्रकाशाला अनेक संस्कृती आणि धर्म वेगवेगळ्या नावांनी ओळखतात, पण त्याचा सारांश सारखा असतो. तो आत्म्याचा मार्गदर्शक आहे, जो त्याला नवीन जन्माच्या किंवा मुक्तीच्या दिशेने घेऊन जातो. धर्मग्रंथात आणि संप्रदायांमध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू जवळ येतो, तेव्हा आत्मा शरीरातून सोडतो आणि त्या क्षणी तो प्रकाश दिसतो. तो प्रकाश पांढऱ्या, सुवर्ण, निळ्या किंवा सोनेरी रंगाचा असू शकतो आणि तो आत्म्याला धुक्याच्या, अंधाराच्या, भीतीच्या क्षणातून सुटका देतो. या दिव्य प्रकाशामध्ये अनेकदा पवित्र देवता किंवा संत देखील दिसतात, जे आत्म्याला प्रेमाने मार्ग दाखवतात. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूच्या वेळी काही न काही स्वप्नांचे किंवा दृष्टीचे अनुभव होतात. हे स्वप्ने बहुधा आध्यात्मिक असतात. मृत पूर्वजांचे दर्शन, देवांचे दर्शन किंवा जीवनातील महत्त्वाचे क्षणांचे पुनरावलोकन. हे स्वप्न आत्म्याला पुढील प्रवासासाठी तयार करतात. तसेच जीवाला मृत्यू म्हणजे संपत्तीचा नव्हे, तर नव्या जीवनाचा प्रारंभ असतो हे समजावून देतात. अनेक वेळा या स्वप्नांमध्ये आत्म्याला चांगले मार्गदर्शन मिळते. कधीकधी मृत्यूपूर्वी काही जण दुःखद, भीतीदायक स्वप्नही पाहतात, जे त्यांच्या आतल्या चिंतांचा, त्यांच्या कर्माचा परिणाम असू शकतो. पण त्यातूनही आत्म्याला मुक्त होण्यासाठी वळण घेण्याचा मार्ग सापडतो. आधुनिक विज्ञानाने मृत्यूच्या जवळ येणाऱ्या लोकांवर केलेल्या अभ्यासांमध्ये अनेक लोकांनी उजळणाऱ्या प्रकाशाचा अनुभव, शरीरापासून वेगळा होण्याचा अनुभव आणि शांती व आनंदाचा अनुभव दिला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे मेंदूत होणाऱ्या रासायनिक आणि न्यूरोलॉजिकल क्रियांचे परिणामांशी जोडले जाते, पण याला पुरेसे स्पष्टीकरण मिळाले नाही. या प्रकाश आणि स्वप्नांचे गूढ फक्त मृत्यूच्या वेळीच नव्हे, तर ध्यान, योग किंवा आध्यात्मिक साधनेच्या वेळीही दिसू येतात. ज्यामुळे असे म्हणतात की मृत्यूचा अनुभव ही आत्म्याच्या उत्क्रांतीचा एक भाग आहे. ध्रा धार्मिक दृष्टीने बघितले तर हा प्रकाश आत्म्याला मुक्तीच्या दिशेने नेणारा मार्ग आहे, जो मृत्यूच्या वेळी आत्म्याला भवितव्यातील चक्रातून मुक्त करतो. आत्मा या प्रकाशाच्या मार्गाने स्वर्ग, मोक्ष किंवा पुढील जन्माच्या दिशेने जातो. त्यामुळे मृत्यूचा काळ भयंकर नाही, तर एक शांततेचा आणि प्रकाशाचा क्षण मानला जातो. या प्रकाशाचा अनुभव घेणाऱ्यांनी आपले जीवन प्रेम, करुणा आणि आध्यात्मिकतेने परिपूर्ण करावे, अशी प्रेरणा या अनुभवातून मिळते. मृत्यू हे फक्त अंत नाही, तर नव्या सुरुवातीचे दरवाजे उघडणारा अनुभव आहे. स्वप्न आणि प्रकाश यांच्या या रहस्यांनी मानवाला मृत्यूच्या भी भीतीपासून मुक्त करून त्याला जीवनातील सातत्याने आध्यात्मिक प्रगती करायला आणि शांती शोधायला मदत केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.